हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? I hope मस्त आणि मजेत असेल. मी रुपाली तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आहे संक्रांतीचा, जो की मी आत्ता एडिट करत आहे. त्यावेळी शूट केला होता पण अपलोड करायला काही, तर तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरून कळालंच असेल की हा व्लॉग संक्रांतीचा आहे. आणि यामध्ये मी शूट केलेला आहे पुरणपोळीचा एक तासामध्ये केलेला स्वयंपाक. त्यावेळेस का अपलोड केला नाही तर ते तुम्हाला सांगते की माझा मोबाईलचा प्रॉब्लेम होता, व्हॉइस ओव्हर होत नव्हतं आणि व्हिडिओ तर बनवला होता पण एडिट करणं तरी जरी केला तरी व्हॉइस ओव्हर करणं मला अवघड होतं, कारण माझं रेकॉर्डिंग काही होत नव्हतं मोबाईलमध्ये. तर आता रिपेअर करून आणले, म्हटलं चला जे काही व्हिडिओ बनवले आहेत तर ते तुमच्यासोबत मी शेअर करावे. तर मी एका तासात सकाळी उठल्यानंतर नाश्ता वगैरे केला, पोहेंचा स्वयंपाक, पोहे बनवले होते. त्यानंतर म्हणलं आज पुरणपोळीचा स्वयंपाक केला पाहिजे आहे, तर आज संक्रांत, संक्रांतनिमित्तच मी स्वयंपाक करत आहे. तर ही डाळ होती, घरचीच डाळ आहे ती की धुवायला वगैरे लागत नाही आहे. तर मी ते कुकरला वगैरे चढवून घेतली आणि अजिबात त्याच्यात घाण वगैरे काहीही नव्हतं, त्यामुळे मी धुतली नाही, डायरेक्ट शिजायला घातली आणि पीठ वगैरे मळून ठेवलं. आणि त्यानंतर मग मी सारणाची तयारी करायला घेतली. कांदा वगैरे चिरला, त्याला मसाला वगैरे करून घेतला. असं एका पाठोपाठ एक मी स्वयंपाकाला सुरुवात केली होती, कारण की संक्रांत म्हटल्यावर आपल्याला आवरायचं पण असतं, साडी वगैरे नेसायची असते, बायांसोबत ववसा करायला पण जायचं असतो. त्यामुळेच म्हणलं की ना सकाळी जर लवकर स्वयंपाक करून जर झालं तर कसं दिवसभर मग आपल्याला फोटो रील्स बनवायला जरा वेळसुद्धा मिळतो. आणि स्वयंपाक कसं पुरणपोळीचा हा सकाळीच झाला तर संध्याकाळी पण आपण तोच करू शकतो, कारण संध्याकाळचा संक्रांत म्हटलं तर आहे ना कुठे हळदी कुंकू वगैरे असतं, कुठे बाहेर जाणं असतं. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर पोहे वगैरे नाश्ता केला आणि नाश्त्यानंतर मग लगेच पुरणपोळीला मी करून घेतलं. तर इथे माझी डाळ पण शिजून झाली होती आणि मसालासुद्धा मी सारसाठी करून घेतला होता. तर चला म्हटलं पहिले आमटीला फोडणी वगैरे देऊन देते पटकन आणि त्यानंतर मग बाकीची तयारी करते. तर इथे माझ्या आमटीला मी फोडणी वगैरे दिले, मसाले वगैरे जे काही घरचे आपले मसाले वगैरे आहेत ते टाकले आणि जे वाटण केलेला मसाला होता तो पण टाकला. आणि तुम्ही बघू शकता एका साईडला डाळ वगैरे शिजलेली आहे, त्याचं पाणी निथळत आहे आणि तेच पाणी आपण आमटीसाठी ॲड करत असतो. त्यानंतर तुम्ही पाहू शकता आमटी वगैरे झालेली आहे आणि एकीकडे मी भात लावलेला आहे आणि एकीकडं जे डाळ असते तर त्याचं पुरण शिजायला घेतलं, पुरण शिजलेलं असतं, फक्त गूळ कालवून ते आपल्याला हे करायचं असतं, मिक्स करायचं असतं, पुरणाची तयारी करायची असते, वाटून वगैरे घ्यायचं असतं. तर तेच मी करत आहे इथे आधी.
गूळ कालवायचा राहिला होता, मग गूळ वगैरे मी पण कालवत आहे त्याच्यामध्ये. आणि पुरणपोळीचा बेत हा माझ्या मुलांना आणि मिस्टरांना खूप आवडतो, त्याच्यासाठी मग मी करतच असते. पुरणपोळी हे निमित्तच लागतं करायला. मला सारभात आवडतो, मी जास्त काही पुरणपोळी खात नाही. तर आता तुम्ही एकीकडे बघू शकता, मी गुळवणी वगैरे ठेवली होती आणि पुरण पण झालेलं आहे आणि कांदा पण चिरून ठेवला आहे, भजी करायची आहेत म्हणून. तर हे बघा, गुळवणी वगैरे झाली आहे आणि पुरण वगैरे वाटायला घेतला आहे मी आत्ता आणि कांदा चिरून वगैरे ठेवलेला आहे. आणि इथे लगेच मग मी पुरणपोळी हे लाटायला घेते आहे, म्हणजे सुरुवातच केली आणि मध्ये काही शूट केलं नाही. मग ते पुरणपोळी वगैरे करायला घेतली, कारण की खूप भूक लागली होती सर्वांना. आणि मिस्टरांना आमच्या घरी कधी पोहे वगैरे असं काही जास्त बनत नाही सकाळचं, कारण की सकाळचं हे माझा डायरेक्ट स्वयंपाकच असतो. भाकरी जे काय आहे, चपाती भाजी भाकरी, ह्यांच्यासाठी तर भाकरीच करावी लागते, चपाती तर हे खात नाहीत. तर ते पण बाहेर गेले होते, गाडीवरती गेले होते, मग ते येणार होते परत आणि मग जेवून त्यांना परत जायचं होतं. आणि मुलं आणि हे दोघं मुलं आणि पोरं, म्हणजे पोरं आणि हे गावी जाणार होते. तर ते गावाला गेल्यानंतर मला माझं आवरायचं होतं. मी नाही गेले कारण मला इथे काम होतं, वावसा वगैरे करायचं होतं आणि दुसरी पण काही पेंडिंग कामं होतं ती पण करायची होती, कारण की जेवल्यानंतर भांडी वगैरे जे काय आहे आपला राडा तो उरकायचा होता आणि त्याच्यानंतर मला माझं उरकायचं होतं, त्यामुळं मी काही गेले नाही आहे. मग पटकन स्वयंपाक वगैरे करून घेतला, जेवल्यानंतर ते गेले आणि मग मी माझं आवरायला घेतलं. संक्रांत म्हटली की आपल्याला ब्लॅक साडी आठवते, तर माझ्याकडे ही सिल्क ब्लॅक साडी होती, जी की मला भावाने रक्षाबंधनाला घेतली होती. तर ही एक साडी होती आणि पण ही सिल्क साडी आणि खूप साधी होती, त्यामुळं मग मी ही काही नेसली नाही. मग दुसरी एक माझ्याकडं साडी होती, तीच मी शोधत होती. तर बरेच पाऊच होते. त्यानंतर मी ब्लॅक साडी शोधत होते, तर असे 2-3 बॅग जे आहेत त्यात पाहत होते की एक साडी असेल, दुसऱ्या बॅगमध्ये असेल, तर ती काय मला साडी सापडत नव्हती. शेवटी मग फायनली एका बॅगमध्ये मला ती साडी सापडलीच, कारण आपण ब्लॅक साडी काही जास्त नेसत नाही, त्यामुळे कुठे ठेवली होती हे काही आठवत नव्हतं.
मला ही साडी अशी फायनली भेटली आणि ही साडी मी जवळ 4-5 वर्षापूर्वी घेतली होती, त्याच्यावर मी 2च वेळा घातली.
खूप शोधल्यानंतर फायनली मला ही साडी सापडली.
तर मग मी हीच नेसली. आणि आपण काही सारख्या सारख्या साड्या ब्लॅकमध्ये तर जास्त घेत पण नाही आहे आणि प्रत्येक सणाला घेणं आपल्याला पॉसिबल पण नाही आहे. काय करायचं, कारण आपण जास्त साड्या वेअर पण करत नाही आहे, रोज रोज तर नाहीच करत आहे. आणि ब्लॅक तर फार कमीच घालतात आमच्याकडे, पण तरीही एक हाऊस म्हणून मी ही साडी घेतली होती. त्यानंतर मी मंगळसूत्र ट्राय करत होते, कोणतं मंगळसूत्र त्यावरती छान दिसेल असं मी शोधत होते. शेवटी फायनली जे पहिलं होतं तेच मग मी घातलं. त्याच मंगळावरती जे कानातले होते तोच सेट मी घातला कानातल्याचा पण. छान दिसत होतं तेच कानातले आणि तेच मंगळसूत्र त्यावरती छान वाटत होतं ते. अगदी छान साधं सिंपल असा मी मेकअप वगैरे केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि फक्त साधी हेअरस्टाईल केली. निघाले ववसायला. तर हे सगळे आमच्या सोसायटीतल्या लेडीज आहेत, त्यांच्यासोबत मी आणि एक माझी मैत्रीण होती. तर सगळ्यांचे मी असे रील्स वगैरे काढले काही आणि नंतर आम्ही सगळे एकत्र चाललो होतो. तर त्यांनाही रीलमध्ये घ्यायला मी घेतलं, कारण की त्यांना आवडत होतं रीलमध्ये येणं किंवा फोटो व्हिडिओमध्ये येणं. त्यामुळे मग मी त्यांनासुद्धा माझ्या व्हिडिओमध्ये घेतलं त्यांना पण. आणि त्यांनासुद्धा सांगितलं की माझा एक छोटासा चॅनल आहे ज्यामध्ये मी तुम्हाला यामध्ये घेणार आहे. तर इथे आम्ही विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर होतं तिथे आलो, तिथं वौसा वगैरे केला. संक्रांतीचा कार्यक्रम किंवा वटपौर्णिमा वगैरे असलं ना तर एकत्र महिला बायका जाणं जमणं ते छान वाटतं असं आणि सगळ्यांना आवडतं. एकत्र असणं, एकत्र सण साजरे करणं खरंच छान वाटतं असे बाहेरचे. आणि एकट्याने तरी काय करायचं आणि सोबत कोणी असलं जोडलं तर खरंच छान वाटतं. इथे तुम्ही पाहू शकता काही ज्या आहेत आमच्या सोसायटीतल्या किंवा शेजारच्या वगैरे माझ्या मावशीन वगैरे त्या आहेत, तर त्यांना छान असं पतंग वगैरे उडवायला फार आवडत होतं. ते म्हणले माझा एक व्हिडिओ वगैरे काढ असं, तर त्यांनी पण पतंग वगैरे उडवायला घेतलं, जिथे लहान पोरं पतंग उडवत होते आणि छान वाटत होतं त्यांना पण. तर त्यांनासुद्धा मी माझ्या या व्हिडिओमध्ये घेतला आहे. तर असा होता आज दिवसभराचा दिवस. त्यानंतर साडी काय काढली नाही, छान वाटत होती म्हणून मी काय लगेच काही चेंज वगैरे केलं पण नाही, कारण की हळदी कुंकूला वगैरे पण एक दोन ठिकाणी जाऊन आले होते मी. आणि त्याच्यानंतर मग राहिलेल्या पोळ्या वगैरे करायला घेतल्या गरमागरम. आणि इथेच मी व्हिडिओ पण एंड करते. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल माझ्या व्हिडिओवर माझ्या चॅनलवरती तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि असेच व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनल सबस्क्राईब कराच आणि प्लीज मला सपोर्ट करा. व्हिडिओ नक्की पूर्ण पहा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला बाय, इथे सेंड करते व्हिडिओ. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चलो बाय.